नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका लाडक्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे सुट्टीचा वार आणि तुम्ही घड्याळ बघू शकता किती वाजलेत ते. घड्याळ वाजलेत बघा 5:30. सकाळचं फ्रेश मस्त वातावरण आहे आणि आपण कुठे चाललो तर आपण चाललो माझ्या सासूरवाडी. <laughs> तुम्ही म्हणाल अरे लास्ट टाइम आपण सासरवाडीला आताच रिसेंटली गेलो आणि आता कसं चाललंय. तर मित्रांनो, त्याच्या मागे एक खास स्पेशल कारण आहे. त्याचं कारण असं की shahapurला त्या खेडेगावामध्ये आपल्या वेतोबाची जत्रा आहे. वेतोबा म्हणजे वेताळेश्वर. आता तुम्हाला नावावरून कळत असेल, हे वेताळेश्वर म्हणजे आपल्या शंकर भगवान म्हणजे महादेवाचं स्थान आहे. पण shahapurच्या खेडेगावामध्ये वेतोबा वेताळेश्वरची जी जत्रा आहे त्याच्यामागे त्यांची रूढी, परंपरा, संस्कृती काय आहे, परत ह्या कार्यक्रमामध्ये हा 2 दिवस कार्यक्रम असणार आहे, ह्या कार्यक्रमामध्ये काय काय इन्क्लूड आहे ते आपण बघणार आहोत. आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी काय एक्सायटेड आहे ह्याबद्दल. तर ह्या कार्यक्रमामध्ये विशेष कार्यक्रम म्हणजे गोंधळ असणार आहे. हो, आपली सत्यनारायणाची महापूजा आहे, गोंधळ आहे आणि अजून त्याच्यामध्ये विशेष म्हणजे देवाची पालखी निघणार आहे. त्यामुळे खूप सारा छान असा इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट आपल्या या व्हिडिओ मार्फत मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा आपला व्हिडिओ तर बघाच, पण मला असं वाटतं की आपण ह्याचे 2-3 पार्ट करू, ओके, आणि डिटेल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर या मित्रांनो, माझ्याबरोबर आपण आता चला shahapur निघूया आणि तिथे तुम्हाला गेल्यानंतर भेटतो. Thank you. तसेच मंडळी, आतापर्यंत हा व्हिडिओ रिलीज होईपर्यंत तुम्ही आपली कोकण सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघून झालेलीच असाल, तरी ज्या कोणी आपल्या सबस्क्रायबर मंडळी फॅमिलीमध्ये ती आपली कोकण सिरीजचे जे 6-7 व्हिडिओ आले आहेत त्यातून पाहिले असेल तर नक्की जाऊन पहा. आणि आतापर्यंत तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. ओके, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेचसे असे व्हिडिओ, छान छान व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ते तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि तुम्हाला आवडलं आपल्या नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रप्रेमी शेअर करा. तसेच shahapurला आज जाताना आपण आपल्या 4 व्हीलरने जाणार आहोत. एक 1.5-2 तासाचं अंतर आहे, तर अगदी वेळ न जाता सकाळच्या वाजल्या 5:30, तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मी पुढच्या क्लिपमध्ये भेटतो. आणि हा अजून एक महत्वाचं म्हणजे आज आपल्याबरोबर कोण आहे बघा, अद्वैत आहे. अद्वैत एक्साइटेड बरोबर, आणि आनंदी सुद्धा, आनंदीने कॅमेरा धरलाय. ओके, चला तर आपण सगळे एकत्र म्हणूया, वेताळेश्वर महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर या मंडळी आपण पुढच्या क्लिपमध्ये भेटूया, या व्हिडिओला सुरुवात करूया. Thank you. मंडळी, आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता अद्वैत ड्राईव्ह करणार आहे बघा गाडीमध्ये, ड्रायव्हिंग सीटवरती अद्वैत बसलाय आणि ते मागे ते आनंदी आहे. हॅलो अद्वैत. चला मंडळी, सकाळचे वाजलेत 6:45 आणि एकदा 5-10 मिनिटाच्या अंतरावरती आपण shahapurच्या जवळ आलेलो आहोत. माझ्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता बघा, मस्तपैकी सूर्योदय होतोय, झाला असं 6:30 6:45चा, पण चांगलंसं पैकी बऱ्यापैकी उजाडलेलं आहे. सकाळी आपण निघालो होतो 5:30ला आणि सकाळी आपण निघालो होतो 5:30ला आणि 1.5 तासामध्ये आपण पोहोचलो shahapurला. ओके, एक 5-10 मिनिटात आपण पोहोचू, पुढे गेल्यानंतर भेटतो. माझ्या मागे एक बोर्ड आहे, तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दाखवतो तो काय आहे. ओके, तोसा आपण व्हिडिओ नंतर कव्हर करूया, पण बघून घ्या आपण तो हा व्हिडिओ, हा बोर्ड काय दाखवत आहे तो. म्हणजे असा काय हायवे, मस्त सकाळची पहाट होते, गाड्या एकदम वेगवान होते. आणि हे बघा, हे मानस मंदिर shahapurच्या अलीकडे हे मानस मंदिर आहे. हे सब खूप छान बघण्यासारखं आहे. बरेच जण आपल्यापैकी येऊन गेले असेल किंवा येणार असतील. आपण ह्याचा असा डिटेल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ काढणार आहोत. ओके, मानस मंदिर shahapurच्या अलीकडे. चला आपण आपला प्रवास कंटिन्यू करूया आणि तुम्हाला shahapurला गेल्यानंतर भेटतो. चला म्हणजे आपण पोहोचल्या shahapurला, एक्झॅक्ट वाजल्या 7:05. ओके, आता आपण तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं, पण आपण इथे कव्हर करण्यासाठी आलो वेताळेश्वरचा 2 दिवसाचा जत्रेचा उत्सव आहे shahapurमध्ये, तर तो आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या मागे आजूबाजूला तुम्ही बघू शकता, इथे मंडप आहे, काही शॉप स्टॉल्स आहेत, आता बंद आहेत, पण दुपारनंतर ते चालू होतील. तर जत्रेला खूप सारी मजा येणार आहे. वेताळेश्वर देवाचं हे स्थान आहे, या पुढे आपण ते दर्शन घेऊया. बघा, अशी काय मंदिराला सजावट केलेली आहे. इथे होम हवन वगैरे चालू होईल. बघा, श्री वेताळ मंदिर देवस्थान, आपले सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. वेताळेश्वर देवस्थान, श्री वेताळेश्वर देवस्थान, त्या मित्रांनो दर्शन घ्या. श्री वेताळेश्वर देवस्थान, श्री वेतोबा. याबद्दल देवाची कहाणी काय, आख्यायिका काय आहे, त्या आपण इकडच्या संस्थापक किंवा विश्वस्त यांच्यावर थोड्या वेळातच जाणून घेऊया. देवाची पूजा अर्चना अजून बाकी आहे. श्री वेताळेश्वर प्रसन्न. शंकराचा आपल्या महादेवांचा हा अवतारच असा मानला जातो. त्याबद्दल मूळ कथा काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची छान अशी मूर्ती इथे आहे देवस्थानी आणि मस्तपैकी असं देऊळ सजवलं गेलेलं आहे, लाइटिंग वगैरे असं केलेलं आहे. संध्याकाळी जत्रेला भर येणार आहे. आता बघा मंडळी, श्री vetaleshwar वेताळस्वामी वार्षिक उत्सव व जत्रा प्रतिवर्षाप्रमाणे आणि फाल्गुन शुक्ल नवमी आणि दशमी, शनिवार रविवार 8 मार्च आणि 9 मार्च असा काय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमबद्दल बघूया. आपल्याला हे हार्दिक आमंत्रण देण्यात आलेलं आहे मंडळातर्फे, त्याचीच ही पत्रिका. तर बघा, विश्वस्त सहकार्य आणि मूळ आपण कार्यक्रमाची काय रूपरेषा आहे ती आपण झूममध्ये जाणून घेऊया.
तर बघा मंडळी, कार्यक्रमाची रूपरेषा म्हणाल तर शनिवारी 8 मार्च म्हणजे आज आणि रविवारी 9 मार्च असे काय भरपूर असे कार्यक्रम आहेत. सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत श्रींना अभिषेक, साबरी चंडिका, सात्विक होम हवन ते थोडा वेळ चालू होईल. आणि सकाळी 9 ते 11 वेशेवरील देवांचा मानपान व पूजन, तीर्थप्रसाद 4 नंतर. रात्री 8 वाजता ढोल ताशाच्या घरात देवस्थानातून श्रींची पालखी सोहळा, ह्याच्यासाठी खूप धमाल मजा मस्ती येणार आहे. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार मित्रांनो. आणि रविवारचे कार्यक्रम श्री सत्यनारायणाची महापूजा, तीर्थप्रसाद 4 नंतर सुश्राव्य भजन संध्याकाळी 5 ते 7 आणि रात्री 8 वाजता बघा ना काय सुंदर असे कार्यक्रम आहेत. बघू शकता जगदंबा गोंधळ आणि देवाचा जागर व गोंधळ असं सुंदर असं कार्यक्रमाचं रूप. 2 दिवस खूपच अशी मजा येणार आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. असा काय देवस्थानाचा नजारा. श्री वेताळेश्वर स्वामी महाराज की जय. शिवाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. सुंदर अशी प्रतिमा आणि असा काय आजूबाजूचा परिसर. हे बघा दादा, या दादा, हे बघा, या थोड्या वेळातच भेटू बरोबर, कार्यक्रम चालू होईल. आता तर वाजले 7, 7:15, 8च्या दरम्यान कार्यक्रम होईल. पण बघा ना मंदिर काय सुंदर सजवलं आहे, मस्तपैकी आरास केलेली आहे. दुपारनंतर खरंच मजा येणार आहे. चला आपण हा व्हिडिओ संपूर्ण कव्हर करणार आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. बघा असं काय मंदिर परिसर आणि इथे सर्व दाखवतो. वा मंडळी, आता वाजले 7:15, 8 वाजता देवाची पूजा अर्चा चालू होईल. तर आपण येऊया थोडा, जर मी फ्रेश होतो घरी जाऊन आणि मग इथे कसं काय देवाचं पूजन वगैरे होत आहे ते आपण कव्हर करण्यासाठी येतो. बरं, अशी वेताळेश्वर स्वामी महाराज की जय. येस, भेटू थोड्या वेळातच. असे काय शॉप्स लागलेले आहेत. 2 दिवसाची जत्रा मस्त राहणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडला फूडपर्यंत आहे मंडळी. वेताळेश्वर उत्सव 2025 shahapur. बघा असं मस्त काय गेट केलं आहे देवळाला. आणि बघा मंदिर बघू शकता, vetal मंदिर, शहापूरकरांचे जागृत देवस्थान श्री वेताळेश्वर. मस्त मंदिराचा आजूबाजूचा परिसर. बघा आलो आहे पपयाचं झाड, छोटंसं झाड आहे पण त्याला पपई लागल्यात, 2-3 पपई आहेत. पपया, ऑर्गॅनिक पपई. कोणाला पाहिजे का कमेंट करून सांगा.
आप्पा आहेत सेवेकरी, देवाला अगरबत्ती ओवाळते. आत्ता त्याला नाहू घातलं. vetaleshwar महाराज की जय. काका बघा फुलांची जोरदार तयारी चालली काकांची. दादा नमस्कार. आता आपल्याला सकाळच्या वेळेस 8:45, आता कितीला कार्यक्रम चालू होईल दादा?
कार्यक्रम होईल
एक अर्धा तासात होईल ना, अर्धा एक तासामध्ये. चला, कार्यक्रमाची रूपरेषा आपण कार्यक्रम पत्रिकेमध्ये बघितली. दादा बोले एक अर्धा एक पाऊण तासामध्ये मेन कार्यक्रम चालू होईल. आपण पूर्ण कार्यक्रम आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. छान अशी फुलांची तयारी केली दादांनी, छान असा फुलांचा हार आणि माळ वगैरे बनवली. जोरदार तयारी चालू आहे. दुपारनंतर अजून बाहेर येईल ना दादा कार्यक्रमाला?
असं का सकाळचं वातावरण, कार्यक्रमाची पूर्वतयारी. या मित्रांनो, थोड्या वेळात तुम्हाला भेटतो आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण हजेरी लावूया. या म्हणजे आपण देवाचं दर्शन घेऊया. तुम्ही बघू शकता व्हिडिओ क्लिपमध्ये दोन समोर लिंग आहेत. हा वेतोबा देवाचा vetaleshwar हे महादेवाचं एक रूप मानलं जातं. ओके, चला मी दर्शन घेतो माझ्यावर, तुम्ही मित्रांनो दर्शन घ्या, आपल्या मागणं मागा. या मित्रांनो तुम्ही दर्शन घ्या. सकाळचा नाश्ता, स्नॅक्स, मॉर्निंग स्नॅक्स नाश्ता आणि समोसे घ्यायला आलो. इथे मिठाईवाल्याचं दुकान आहे, नंतर मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ काढीनच. पण सुंदर असे छान गरमागरम समोसे आणि बघा अशी गोडसर का चटणी असते. वा, मस्त सुगंधाचा वास आहे, सुगंध येतो छान समोसाचा. चटणी बघा गोड, मस्त टेस्टी असतात. शहापूरमधलं हे विद्यालय खाडे विद्यालय, आनंदीचं शिक्षण इथेच झालं होतं खाडे विद्यालयामध्ये. स्कूल प्लस महाविद्यालय आहे. बघा मग आपण vetaleshwar जत्रेला आलेलो आहोत. दुकानं मांडली जातील दुपारनंतर, पण भरपूर लांबपर्यंत ही गर्दी आहे. वेताळेश्वरचं मंदिर जवळजवळ इथून 1.5-2 किलोमीटर आहे, पण या खाडे महाविद्यालयापर्यंत दुकानं मांडली गेली असणार आहेत.
बिया कशा दिल्या? बघा, शहापालाचा बिया वाचा वाटा 20, ओल्या बिया आणि कैरीचा वाटा कसा आहे? बारक्या कैऱ्याला लागल्या 20 रुपये, कुठचाही घ्या, वाटा 20. राजू दादा, shahapurचा फेमस वडापाव, मस्त खमंग वडापाव असतो. काय म्हणता दादा, बरं आहे ना?
हो, एकदम मस्त.
आज vetaleshwarची जत्रा, त्यानिमित्त आलेले आहोत.
हा.
ओके, व्हिडिओ कॉल करायला भेटू थोड्या वेळातच.
या, या.
ओके, आपल्याकडे वडापाव आणि काय काय असतं?
वडापाव, कांदा भजी, कटलेट, समोसे.
अच्छा, सगळे आयटम आपले फेमस आहेत, बरोबर? सगळे गिराईक आवडीने खात असतं. बघा, इथे बघू शकता, आजूबाजूला दादा आहेत, टेस्ट छान असते. मंडळी, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहिल्याबद्दल धन्यवाद. या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही श्री वेताळेश्वर स्वामींची पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहात. कशा जत्रोत्सव झाला, काय काय कार्यक्रम झाले, तसंच या कार्यक्रमामध्ये ह्या गावच्या रूढी परंपरा आपण बघणार आहात. धन्यवाद.